नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्यायमंत्री गेल्या एक दोन दिवसापासून सातत्यानं समाज माध्यमावरती सामाजिक न्याय विभागाचा निधी हा लाडक्या बहिणी योजनेस वळवला अशा प्रकारे बेताल वक्तव्य करून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांची बदनामी करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांच्या या कृत्याचा भिमराज सेना पक्ष जाहीर निषेध करतो. मी संजय शिरसाट यांना सांगू इच्छितो की आपल्या हयातीमध्ये आपण मागासवर्गीय समाजात जन्म घेतलेला असून देखील मागासवर्गीय समाज व आदिवासी समाजासाठी एक काम देखील आपण केलेलं नाहीये. आज मंत्री मंत्री पदी विराजमान झाल्यानंतर आपण जो मागासवर्गीय समाजासाठी काम करण्याचा दावा करण्याचा, दिखावा करण्याचा जो प्रयत्न करतात तो दिखावा आपण करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवावी की ज्यावेळेस या महाराष्ट्रामध्ये मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराचा संघर्ष चालू होता त्यावेळेस आपण मराठवाडा विद्यापीठास नामांतरास विरोध करणाऱ्या शिवसेनेचे सदस्य होतात. आपण असंख्य भीमसैनिकांच्या या लढ्यामध्ये त्यांची साथ नाही दिली. आपण जो मागासवर्गीय समाज समाजामध्ये जन्म घेतल्याचा फायदा घेत आहात आणि जो दाखवण्याचा प्रयत्न करत आहात त्यामुळे तुमचे खायचे दात आणि दाखवायचे दात हे वेगळे आहेत हे यावरून सिद्ध होते. लाडक्या बहीण योजनेकडे जो निधी वळवण्यात आलेला आहे तो निधी लाडक्या बहीण योजनेतील मागासवर्गीय समाजास व आदिवासी समाजास देण्यात येत आहे. आपलं दुःख हे आहे की जो निधी थेट लाडक्या बहीण योजनेच्या मार्फत आदिवासी समाजाच्या व मागासवर्गीय समाजाच्या बहिणीच्या थेट अकाउंटमध्ये जाणार आहे व आपल्याला कुठलाही टक्का भेटणार नाही, त्यामुळे आपणास या गोष्टीचा आपण विरोध करत आहात. त्यामुळे आपण मागासवर्गीय समाजाचे आणि आदिवासी समाजाचे खूप मोठे हितैषी आहात हे दाखवणं बंद करा. आणि जर सामाजिक न्याय विभागाचं काम करायचं असेल चांगल्या प्रकारे तर आदरणीय चंद्रकांत हंडोरे यांच्या डोळ्यासमोर यांचं काम डोळ्यासमोर ठेवून आपण काम करावं. फक्त सामाजिक न्याय विभागाला आपल्या राजकारणासाठी जो आपण वापर करत आहात त्याचा भिमराज सेना पक्ष या ठिकाणी जाहीर निषेध करतो व आपल्याला सांगू इच्छितो की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार हे छत्रपती शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांना प्रमाण मानून सर्व समाजाच्या विकासासाठी अहोरात्र प्रयत्न करत आहात आणि त्यांची ही वाढती असणारी आदिवासी समाजातील व मागासवर्गीय समाजातील लोकप्रियता ही आपल्याला कुठेतरी खुपत आहेत. आणि याच याच एका कारणामुळे आपण अजितदादा पवार यांचं नाव मध्ये घालत आहात. मी आपल्याला सांगू इच्छितो की आदिवासी समाज असेल, आदिवासी समाज असेल, मुस्लिम समाज असेल, या समाजाला माहित आहे की अजितदादा पवार हे त्यांच्यासाठी अहोरात्र झटणारे असे नेते आहात आणि त्यांच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे. आपण कितीही त्यांना बदनाम केलं तरी आम्ही तुमच्यासारख्या अर्ध्या हलकुंडाने पिवळ्या झालेल्या नेत्यावर विश्वास ठेवणार नाही, या मंत्र्यावर विश्वास ठेवणार नाही की ज्याचा टक्का कुठेतरी कमा कमी झाला म्हणून तो सामाजिक न्याय विभाग विभागाच्या खात्याचा वापर करत आहे. तुमचा मी पुन्हा या ठिकाणी जाहीर निषेध करतो व आदरणीय अजितदादा पवार यांना आश्वासित करतो की दादा, संपूर्ण आदिवासी समाज असो, बहुजन समाज असो, दलित समाज असो, मुस्लिम समाज हा तुमच्या पाठीशी आहे. या तुमच्या मंत्रिमंडळातील कोणी कितीही तुमच्या विरोधात गरड ओकली तरी हा समाज सदैव तुमच्या पाठीशी राहील. एवढं एवढं हे बोलून मी संजय शिरसाट यांना पुन्हा सांगू इच्छितो की आपण कृपया आपले बेताल वक्तव्य करणं थांबवा, अन्यथा भिमराज सेना पक्ष हा आपल्या विरोधामध्ये जन आंदोलन करेन याची आपण नोंद घ्यावी. जय भीम, नमो बुद्धाय.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.